हाय फ्रेंड्स, मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना पालकाची चमचमीत अशी छान भाजी, पातळ भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण एक चमचा तेल टाकून घेतलेले आहे. जिरे, मोहरी आणि लसूण बारीक कापून व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्याच्यात धुतलेले पालक बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेत आहोत, व्यवस्थित चाळून घेत आहोत. आणि आता आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवलेले आणि दोन कांदे घेतलेले बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो घेतलेला तोही बारीक चिरून घेतलेला आहे व्यवस्थित. आता आपण भाजी शिजली की नाही बघूया. या पद्धतीने आपली भाजी छान शिजून झालेली आहे. ह्या अशा पद्धतीने आपण हिना घोटून घ्यायची भाजी, खूप छान घोटून होते आणि लवकर घोटून तयार होते भाजी. तर आपण भाजी काढून घेतलेली, त्याच कढईमध्ये आपण फोडणीला फोडणी देणार आहोत. एक चमचा तेल टाकून घेतलेले आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. परत कांदे परतून घेत आहोत, टोमॅटो परतून घेत आहोत. या पद्धतीने टोमॅटोला पाणी सु सुटलं की आपण त्याच्यात ना ह्या ठेचा बनवलेला असतो ना, लसूण, जिरं, मिरची, तो ठेचा मी वापरलेला आहे. याला खूप छान चव येते अशा पद्धतीने. आणि जी भाजी आपण घोटून घेतली होती ती टाकून व्यवस्थित परतून घेतलं. एक चमचा आपण आहे ना डाळीचं पीठ घेतलं होतं, ते घोटून ते बो व्यवस्थित पा पातळ सरालिकसारखं करून टाकून घेतलं आणि चमच्याने चाळून घेत आहोत. आता गरम पाणी आपण टाकून घेणार आहोत. आपल्याला पाहिजे त्या थिकनेसने आपण पाणी टाकायचं आहे. मीठ टाकून घेत आहोत. छान आता अशी चांगली उकळी येऊ देणार आहोत. दहा मिनटं शिजून घेणार आहोत, कारण डाळीचं पीठ चांगलं शिजून होईपर्यंत आपल्याला ही भाजी चांगली शिजून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आपण. आता बघा, एक खूप हिरवीगार अशी चविष्ट अशी भाजी तयार झालेली, साधी सिंपल आणि खाण्यासाठी पण अशी वेगळी नाही लागत, चविष्ट लागते. स्वातीस कॉर्नर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.